मृत्यूचा डाव बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. प्रकरण एक. झुंजारच्या खुनाचा प्रयत्न. प्रिय झुंजार, टेलिफोनमधून आवाज आला. मी महानंदा बोलत आहे. झुंजारने गुळगुळीत दाढी केली होती. आपले काळे दाट केस व्यवस्थित विंचरले होते आणि आपल्या रेशमी शर्टाची अर्धी बटणे लावली होती आणि कुणा महानंदेचा आपणाला फोन येईल अशी त्याची मुळीच अपेक्षा नव्हती. तो महानंदेला ओळखत नव्हता आणि त्या नटीला आपली चांगली ओळख असावी असे मानण्याचे त्याला काहीच कारण नव्हते. माफ करा, तो थोडा घुटमळून म्हणाला. मला भीती वाटते की आपण भलताच नंबर फिरविला असावा. माझे नाव कॅप्टन चेष्टे. काहीतरी बोलायचे म्हणून तो तसे बोलला होता आणि अशी अनेक नावे त्याने आतापर्यंत धारण केली होती. म्हणून त्याने या खेपेला असे नाव धारण केले होते की ज्यामुळे त्याला प्रसिद्धी मिळणार नव्हती. या खेपेला तो प्रसिद्धीला घाबरत होता. अहो, तुम्ही माझी चेष्टा करीत आहात, ती बाई हसत आणि लडिवाळपणे म्हणाली. ज्याला सर्वजण झुंजार म्हणतात ते तुम्ही आहात. दीर्घ उसासा सोडून झुंजार म्हणाला, तशीही शक्यता आहेच. आता तुम्ही जर मला तुम्ही कोण हे सांगितलेत तर आपली बरोबरी होईल. तुम्ही चेष्टा करीत आहात हे मी तुम्हाला सांगितलेच आहे, ती म्हणाली. तिचा आवाज आता एकाएकी बदलला होता. पण मला आता तुमच्याबरोबर चेष्टा विनोद करण्यास मुळीच वेळ नाही. मी संकटात आहे आणि मी. तर मग मला वाटते तुमचे जे कुणी फॅमिली डॉक्टर असतील त्यांच्याशी बोल बोलणे केलेले बरे, झुंजारने तिला मध्येच सुचविले. झुंजारचे ते बोलणे ऐकून त्याच्याशी बोलणाऱ्या स्त्रीने आपले तोंड वेडेवाकडे केले किंवा कपाळावर आठ्या चढविला चढविल्या हे समजणे शक्य नव्हते. पण ती क्षणभर थांबून पुन्हा पूर्वी त्याच उत्तेजित स्वरात बोलू लागली की बोलू लागली होती. मला असे सांगण्यात आले आहे की तुम्ही असे एकच आहात की जे मला मदत करू शकाल. कृपा करून चेष्टा करू नका. माझे काम अतिशय महत्त्वाचे आहे. मला तुम्हाला भेटायलाच हवे. जर तुम्ही मला. नंतर तिने कोणत्या रस्त्याने किती वळणे घेत त्याने कुठे जावे आणि कोणत्या ठिकाणी व किती वाजता जावे हे सांगण्यास सुरुवात केली. रिसिव्हर कानाला लावून उभ्या असलेल्या झुंजारने प्रथम आपल्या घड्याळाकडे पाहिले, नंतर आपल्या झोपण्याच्या खिडकीकडे पाहिले. जरी संध्याकाळचे सहाच वाजले होते तरी आकाश ढगांनी भरलेले असल्यामुळे बाहेर मध्यरात्रीसारखा अंधार पसरला होता. त्याला अचानक इतक्या गोड प्रकारे जे आव्हान देण्यात आले होते ते नाकारण्याची इच्छा नसल्यामुळे तो म्हणाला, ऐका, मी आता भोजनासाठी बाहेर पडण्याची तयारी करीत आहे आणि योगायोगाने आजच्या संध्याकाळी मला काही विशेष कामही नाही. तेव्हा तुम्ही जर मला बरोबर सात वाजता राजभवन येथे भेटलात आणि. राजभवन? तिने आश्चर्याने विचारले. बाई, हे एक हॉटेल आहे. याच्याशी गव्हर्नर राहतात त्या जागेचा काहीच संबंध नाही. झुंजार म्हणाला. तुम्ही तुम्ही मला त्या ठिकाणी बरोबर सात वाजता भेटा. म्हणजे तेथील चवदार पदार्थांवर ताव मारताना आपण तुमच्या अडचणींची चर्चा करू. मला ते शक्य नाही. आपण त्याहीपेक्षा उशिरा भेटायला हवे आणि तर मग तुम्हाला माझ्या घरी येणे परवडेल काय? तसा मी सभ्य माणूस आहे. त्यामुळे तुम्ही रात्री बेता बेरात्री येऊ शकाल आणि तुम्हाला मी कुठं राहतो हेही माहीत आहे, कारण मला तुम्ही तेथेच फोन करीत आहात. होय, मला ते माहीत आहे. तुम्ही मरीन लाईन्सजवळ पूर्वीचे गॅरेज सुधारून तयार केलेल्या एका एकमजली घरात राहता. पण तुम्ही तेथे यायला कसलीही भीती बाळगू नका. झुंजार मध्येच म्हणाला. पूर्वी ते गॅरेज असले तरी मी त्यात सुधारणा केल्या आहेत. मी काही वर्षांपूर्वी तेथेच राहत होतो. आता मुंबईत आलो आणि ती जुनी जागा रिकामी आहे असे समजताच तेथेच उतरलो आहे. तुमच्यासारख्या बोलायला असल्या म्हणजे वेळ कसा मजेत जाईल. माझा एकट्याचा नव्हे, दोघांचाही. नाही, पण ते अशक्य आहे. मी तुमची प्रार्थना करते, तुम्ही मला मी सांगितले तेथेच भेटा. बरोबर दहा वाजता या. कृपा करा. ती म्हणाली. तसा आग्रह धरण्यात तिचा किंवा ती ज्या कुणाचे प्रतिनिधित्व करीत होती त्याचा कोणताही हेतू असो, पण तिने स्वतःच ठरविलेल्या ठिकाणी त्याची भेट घेणे पसंत करावे यात काहीतरी गोम असावी हे स्पष्ट होते. त्याच्या भेटीसाठी उतावीळ झालेली कोणतीही संकटात सापडलेली स्त्री तो बोलावील त्या ठिकाणी जाण्यास तयार झाली असती. पण तरीही तिचे म्हणणे मान्य करण्याचा झुंजारला मोह होत होता. याचे एक कारण होते. जर कुणी त्याला कोणत्यातरी जाळ्यात पकडण्याचा प्रयत्न करीत असला तर झुंजारला त्या माणसाची भेट घेण्याचे ठिकाण ठरविता येणार नव्हतेच. पण आता कुठे जायचे हे माहीत असल्यामुळे त्याला सावधगिरी बाळगता येणार होती. अगदीच अंधारात चाचपडावे तशी त्याची अवस्था होणार नव्हती. तसा तुम्ही हट्टच धरीत असला तर मी तेथे येतो, झुंजार आनंदाने म्हणाला. पण एक गोष्ट आधीच तुमच्या कानावर घालणे इष्ट होईल आणि ती म्हणजे महानंदाबाई आहात यावर माझा मुळीच विश्वास बसत नाही. तुमचा काय डाव असावा याबद्दल मला कुतूहल वाटू लागले आहे. तेव्हा जे काही करायचे ते चांगले असू द्या, नाहीतर मी तुमच्यावर भलताच रागावेन. तुम्ही येणार आहात याबद्दल मी तुमचे आभार मानते, ती म्हणाली. तुमची निराशा होणार नाही. माझी खात्री आहे की तुम्ही तशा फार चांगल्या असणार. आता निराशा झालीच तर ती कुणाची होईल एवढाच प्रश्न आहे, झुंजार हसून म्हणाला आणि त्याने रिसिव्हर खाली ठेवला. टेलिफोनवरील ते संभाषण आठवीत हसतच त्याने शर्टाची सर्व बटणे लावली, कोट व हॅट चढवीत आणि आपल्या त्या जुन्या जागेवरून प्रेमाने नजर फिरवून तो बाहेर पडला आणि मोटारीने ठरविलेल्या उपहारगृहात गेला. त्याच्या अपेक्षेप्रमाणे त्या नव्या उपहारगृहातील खाद्यपदार्थ उत्कृष्ट होते आणि जर तो फोन आला नसता तर भरपूर जेवणानंतर विश्रांती घ्यावी आणि झोपावे असे त्याला वाटले असते. पण त्याने जो आवाज ऐकला होता तो जरी त्याच्याशी बोलताना बदलण्यात आला होता, जरी भाषेत गोवेकरी झाक मारत असली तरी तो कुणा स्त्रीचाच आवाज होता हे त्याने ओळखले होते. आणि जो माणूस आपल्या हातून चूक होईल अशा भीतीने घरातच बसून राहतो त्याच्याकडे साहस धाव घेत असते असा त्याचा अनुभवसिद्ध समज होता. दहा वाजायला थोडा वेळ असताना झुंजारने ठरलेल्या ठिकाणी आपली मोटार नेली होती आणि त्याच्या महानंदाने त्याला रस्त्याचा जो कोपरा सांगितला होता त्यापासून बरेच अंतर सोडून तो तेथल्या निर्जन रस्त्यावरून मोटारीने वर्तुळाकार फेरा घालू लागला होता. नंतर त्याने कुणीही त्याच्यावर नजर ठेवीत असला तर तो बुचकळ्यात पडावा अशी वेडीवाकडी वळणे घेत आपली मोटार भेटीच्या ठिकाणापासून चालत पाच मिनिटात गाठता येईल इतक्या अंगावर एका घराच्या आड उभी केली. अर्थात अगदी लपूनछपून त्या ठिकाणी जावे अशी त्याची इच्छा नव्हती, कारण त्या कोपऱ्यावर जिला वर्तमानपत्रांनी खूप प्रसिद्धी दिली होती तीच महानंदा एखाद्या वनदेवतेप्रमाणे प्रकट होण्याचीही शक्यता होती. निदान तसे घडणे अगदीच अशक्य नव्हते. तिचा मुक्काम सध्या मुंबईतच होता आणि आदल्याच दिवशी कुठल्यातरी वर्तमानपत्रात नेहमीच्या मूर्खपणाने भरलेली तिची मुलाखत प्रसिद्ध झाली होती. अर्थात नटीच्या मुलाखती तशाच असतात, किंवा कुणा चेष्टेखोर माणसाला त्या मुलाखतीमुळेच ती एप्रिलची पहिली तारीख आहे असे वाटले असेल आणि स्वतःच्या मूर्खपणाचे प्रदर्शन करण्यासाठी त्याने तिच्या नावाचा उल्लेख केला असेल. पण झुंजारच्या आयुष्यात याहूनही विलक्षण गोष्टी घडल्या होत्या आणि त्यामुळे जर तो काय प्रकार आहे हे पाहण्याचे त्याने टाळले असते तर त्याला पुन्हा कधीही सुखाने झोप घेता आली नसती. एवढे मात्र खरे की ते एखादे भयानक रहस्य असावे. कोणत्या तरी अद्भुत साहसात आपणाला उडी घ्यावी लागेल असे त्याला वाटत नव्हते. तो काही सामान्यच प्रकार असावा अशी त्याची समजूत होती, पण पडेल त्या प्रसंगाला तोंड देण्यासाठी तो तयार असे आणि त्यामुळे अतिशय सावध असे. तो त्या ठराविक ठिकाणापासून दहा पंधरा पावलावर असलेल्या एका गल्लीतून बाहेर पडण्याची तयारी करीत होता. पण तो एकाएकी थांबला आणि कानोसा घेऊ लागला. आजूबाजूला छोटी दुकाने होती आणि तीही रात्र पडल्यामुळे बंद झाली होती. तेथला रस्ता निर्जन होता आणि शहरातील रहदारीचे आवाज तेथून फार दूर असल्यामुळे अगदी अस्पष्ट असे ऐकू येत होते. त्याने गल्लीच्या बाहेर डोकावून दोहो बाजूस पाहिले. निदान त्याची वाट पाहत तेथे कुणीही नव्हते. तो त्या गल्लीतून बाहेर पडला आणि बाजूच्या पादपथावर त्याने पाऊल ठेवले. मात्र तो मात्र तोच त्याला आणखी कोणाच्या तरी पावलांचा आवाज ऐकू आला. तो त्वरेने मागे पलटून ज्या ठिकाणी त्याला महानंदा भेटणार होती तेथे अगदी स्तब्ध उभा राहिला आणि कानोसा घेऊ लागला. पावलांचा आवाज चालू होता. तो आवाज जवळजवळ येत होता. तो ज्या गल्लीतून बाहेर पडला होता तेथूनच तो आवाज येत होता. तो कोणत्या प्रकारच्या पावलांचा आवाज येत होता याबद्दल तो विचार करू लागला. तेव्हा त्याच्या मानेवरील केस ताठ उभे राहिले, कारण तो आवाज कोणा स्त्रीच्या किंवा पुरुषाच्या पावलांचा नव्हता.
तो कुण्या जनावराचाही आवाज नव्हता. अगदी यंत्राप्रमाणे तालबद्धतेने तो आवाज होत होता आणि त्याबरोबरच गजर होणाऱ्या घड्याळाच्या यंत्राची जशी घरघर होते तसाही आवाज होत नव्हता. झुंजार अगदी श्वास रोखून पाहत असतानाच तो आवाज करणारा माणूस बाहेर पडला आणि त्याला हसू आले. तो सुमारे बारा इंच उंचीचा खेळण्यातील सैनिक होता. त्याच्या खांद्यावर पत्र्याची रायफल होती आणि त्याचे रंगवलेले विस्फारित डोळे समोर स्थिर नजरेने पाहत होते. अर्थात तो खेळण्यातील शिपाई अगदी त्याच क्षणी त्या ठिकाणी यावा हा केवळ योगायोग नव्हता. झुंजारला समजत होते, कुणीतरी किल्ली देऊन ते खेळणे सुरू केले होते आणि रस्त्यावर सोडले होते. झुंजार पाहत होता तो रायफलधारी शिपाई सरळ रस्ता ओलांडून पलीकडच्या बाजूला गेला आणि आणि तिथल्या गटारात तोंडघशी आपटला. त्याच्या पोटातील यंत्र चालू होते, त्यामुळे थोडा वेळ हालचाल केली होती. नंतर तो शांतपणे गटारातच झोपी गेला होता. त्यानंतर झुंजार त्या खेळण्याजवळ गेला. त्याने बुटानेच ते सारखे केले. नंतर खाली वाकून ते उचलले. एक दोन सेकंदानंतर ते खेळणे कोणत्या हेतूने रस्त्यावर सोडण्यात आले होते हे शोधण्यासाठी तो तपासणी करू लागला. तो खात्रीने काही चेष्टेचाच प्रकार होता. तसे करण्यात काही गंभीर हेतू असावा असे दिसत नव्हते. क्षणभर काहीच घडले नव्हते. नंतर एकाएकी मुळीच आवाज न करता त्या शिपायाच्या रायफलीतून रायफलीच्या नळीतून काळ्या धुराचा भपकारा बाहेर पडला. झुंजारने ते खेळणे दूर भिरकावले होते आणि तो त्वरेने मागे सरकत होता. तसे करतानाच त्याने आपले नाक आणि तोंड दाबून धरले होते. तरीही किंचितसा धूर त्याच्या नाकात शिरला होता, पण चार दोन शिंका येण्यापलीकडे त्याच्यावर काही वाईट परिणाम झाला नव्हता. त्यानंतरची जी गोष्ट घडली होती ती अधिकच निरुपद्रवी होती. त्याच्या डोक्यावरून काहीतरी सोसावत गेले. तो बाण होता. झुंजारच्या पाठीमागल्या भिंतीवर आपटल्यामुळे त्याचे टोक बोथट बनले होते व नंतर तो बाण झुंजारच्या पायाजवळच जमिनीवर पडला होता. त्या बाणाच्या दिशेवरून तो कोठून सोडण्यात आला असावा याचा साधारण अंदाज झुंजार करू शकला होता आणि त्यावेळी कोणती जागा आपल्या दृष्टीने सुरक्षित आहे हेही त्याने हेरले होते. तो जेथे उभा होता तेथे अंधारातून कुणालाही बाणाऐवजी दुसऱ्या कशाचाही त्याच्यावर वर्षाव करणे सोपे होते आणि झुंजारच्या शरीराला ते मानवणार नव्हते. तीनच लांब टांगा टाकून झुंजारने जवळच्या दाराचा आश्रय घेतला आणि हातात आपले पिस्तूल घेऊनच तो पुढील हल्ल्याची वाट पाहू लागला. त्याला फार वेळ थांबावे लागले नव्हते. त्याचवेळी रस्त्याच्या पुढल्या कोपऱ्यावरून वळण घेऊन एक लाल रंगाची बंद मोटार वेगाने पुढे आली होती आणि मोटारीच्या आतल्या अंधारातून मशीनगनच्या गोळ्यांचा वर्षाव झाला होता. त्याने ज्या ठिकाणी आश्रय घेतला होता त्या दाराच्या दोहो बाजूच्या भिंतीवर त्या गोळ्या आदळत होत्या आदळल्या होत्या. दाराला अगदी चिकटून गुडघ्यावर बसलेला झुंजार विचार करीत होता की आपणाला त्या मोटारीवर प्रतिहल्ला चढविता येईल काय, पण त्याचवेळी त्याच्या पाठीच्या दाबामुळे दार लोटले गेले आणि विद्युत गतीने त्याने आत शिरून ते दार बंद केले. दाराबाहेर तसेच राहण्यात धोका होता, कारण मोटार किंचित थांबवून हल्ला करणाऱ्यांना त्याच्यावर गोळ्यांचा वर्षाव करणे कठीण नव्हते. गोळीबार थांबला नव्हता आणि आणखी काही आवाज झाला नव्हता. त्या गोष्टीचा फायदा घेऊन झुंजारने आपल्या नव्या आश्रयस्थानावरून नजर फिरवण्यास सुरुवात केली. त्याच्या टॉर्चच्या प्रकाशात आपण एका पडीक आणि रिकाम्या जागेत आहोत हे त्याला दिसले. त्याच्यासमोर जिना होता आणि तो कोळिष्टकांनी भरला होता. पण पुढल्या दाराच्या समोरच जिन्याजवळ आणखी एक बंद दार होते आणि उजव्या बाजूला जेथून रस्ता दिसू शकेल अशी खोली होती. आपण कुठे आहोत हे बाहेरच्यांना दिसू नये अशी झुंजारची इच्छा असल्यामुळे त्याने टॉर्च मालविली आणि ती खिशात घातली व तो त्या बाजूला खो बाजूच्या खोलीत गेला. त्या पुढल्या खोलीची कोळिष्टकांनी जिन्यापेक्षाही अधिक दुर्दशा केली होती. त्या ठिकाणी एक मोडके टेबल आणि तीन पायाची खुर्ची होती. खिडकीला काचा नसल्यामुळे बाहेरचा रस्ता स्पष्ट दिसत होता. झुंजारला ती लाल मोटार दिसली नाही किंवा कुणी मारेकरी दिसला नाही. तो खेळण्यातील शिपाई झुंजारने भिरकावला होता त्याच ठिकाणी अद्याप पडला होता का कुणास ठाऊक. पण आपण काय करीत आहोत आणि काय घडत आहे हे लक्षात येण्यापूर्वी झुंजार गुडघे टेकून भिंतीला चिकटून बसला होता आणि त्यानंतर त्याच्या लक्षात आले होते की त्या पडीक खोलीतील दिवा कुणीही तेथल्या भिंतीवरील बटणाजवळ नसताना प्रज्वलित झाला होता आणि त्याच्या मागोमाग मोठा फटाका पेटवावा त्याप्रमाणे कानठळ्या बसविणारा आवाज झाला होता. झुंजारने आपले पिस्तूल झाडून त्या दिव्याच्या ठिकऱ्या उडविल्या, कारण कारण त्यावेळी त्याला प्रकाशापेक्षा अंधार अंधार अधिक प्रिय होता. त्याच्या पिस्तुलाच्या आवाजाने सी I D ऑफिसातून इन्स्पेक्टर आनंदराव जरी धावत आले असते तरी तो पर्वा करणार नव्हता. इतकेच नव्हे तर त्याने आनंदरावांचे मोठ्या प्रेमाने स्वागत केले असते, कारण तो त्या विलक्षण कोंडीत सापडला होता. त्याचे ते साथीदार बनले असते. नंतर तेथल्या मोडक्या खुर्चीजवळ घट्ट असा आवाज, काही घरघरणे ऐकू आले. नंतर कुणी घोगऱ्या आवाजात बोलण्यास सुरुवात केली. एका खेळण्यातील शिपायाने तुझ्यावर विषारी गॅस सोडला. नंतर विषारी बाण तुझ्या डोक्यातून आरपार निघून गेला. त्यानंतर मशीनगनने तुझ्यावर गोळ्यांचा वर्षाव करण्यात आला. तुझ्या डोक्यावरील दिव्यात दडविलेल्या बॉम्बने शेवटी तुझ्या चेंधड्या उडविला. मी तुझा खुनी बोलत आहे. एकेकाळी तू अतिशय प्रसिद्ध असलेला झुंजार आता मेला आहेस, मेला आहेस. आणखी एक खट्ट असा आवाज झाला आणि ती रेकॉर्ड थांबली. झुंजारला त्या प्रकाराने गंमत वाटली नव्हती, पण आता तो बराच शांत झाला होता. कुणातरी अतिशय कल्पक अशा सैतानी चेष्टेखोराच्या व्यक्तीला आपण बळी पडलो हे त्याने आता ओळखले. पण तो चेष्टेखोर कोण असावा हे शोधून काढण्याची त्याची इच्छा बळावली. त्याने पुन्हा आपली टॉर्च पेटविली आणि तिथल्या मोडक्या टेबलाजवळ जाऊन तेथला खण उघडला. आत बॅटरीवर चालणारा एक छोटासा जपानी टेपरेकॉर्डर होता. तो आपोआप सुरू होणारा आणि बंद होणारा होता. झुंजारने तो खण बंद केला. त्या टेपरेकॉर्डरवर बोटांचे ठसे असण्याची किंवा तो चेष्टेखोर तो तेथून नेण्यास येण्याची शक्यता होती. आणि नंतर झुंजारच्या लक्षात आले की जो कोणी तो खेळ चालविला होता त्यांना शोधण्याचे किंवा त्यांना पकडण्यासाठी सापळे योजण्याची गरज भासणार नाही. एक अतिशय अस्पष्ट असा आवाज त्याला ऐकू आला होता. जर कुणीही तो आवाज ऐकला असता तर जुन्या घरात तसले आवाज नेहमीच ऐकू येतात अशा समजुतीने त्याने त्याकडे दुर्लक्षच केले असते. पण झुंजारची बुद्धी कुशाग्र नसती, त्याचे कान तीक्ष्ण नसते आणि तो कोणत्याही गोष्टी गृहीत धरणारा असता तर तो इतका दीर्घकाळ जगला नसता व त्याला साहसापासून होणाऱ्या प्राप्तीचा असा मनमुराद उपभोगही घेता आला नसता. त्याला त्या अस्पष्ट आवाजानंतर त्याच्या पाठीमागून कुणीतरी चोरट्या पावलाने पुढे सरकत आहे असाही आवाज ऐकू येत होता. एकतर आतापर्यंत ज्याने त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे हल्ले केले होते त्याचे तेवढ्याने समाधान न झाल्यामुळे तो पाचवा हल्ला चढविण्याची तयारी करीत होता किंवा कुणीतरी नवीनच पात्र रंगभूमीवर पदार्पण करणार होते. झुंजार त्या माणसासाठी थांबला होता. आमिष म्हणून त्याने आपली पाठ वळविली होती, कारण त्या माणसाने काही अत्याचारी हालचाल केली तर त्याच्या अनवाणी पावलापेक्षा वेगळा आवाज होईल आणि तो आपणाला ऐकू येईल अशी त्याची खात्री होती. शिवाय कुणीही खरा खुनी गॅस, विषारी बाण, मशीनगन व बॉम्ब या आधुनिक शस्त्राचा मारा फुकट गेल्यानंतर झुंजारबरोबर मल्लयुद्ध करण्यासाठी पुढे सरसावेल अशी कल्पना करणे चुकीचेच होते. त्यामुळे झुंजार श्वास रोखून पाठीमागून होणाऱ्या हल्ल्याची वाट पाहत उभा होता. पाठीमागून पुढे सरकणाऱ्यानेही आपला श्वास रोखला असावा. झुंजार तो माणूस अगदी जवळ आला असणार अशा हिशेबाने अचानक मागे वळला आणि शिकाऱ्याचे आवाज सावजात पर्यवसान झाल्याचे विलक्षण दृश्य दिसले. एका क्षणी त्या माणसाचे अनवाणी पाय टेकले होते तर दुसऱ्याच क्षणी तो हवेत उडाला होता आणि सारखे अधांतरी हवेत लोंबकळणे कुणालाच शक्य नसल्यामुळे आपल्या पाठीवरच आदळला आणि बेशुद्ध पडला. झुंजारने आपल्या टॉर्चचा उपयोग करून आपल्या झोपलेल्या प्रतिस्पर्ध्याबद्दल एकच आश्चर्यकारक गोष्ट शोधून काढली. तो सुमारे वीस वर्षाचा, सडपातळ, पिंगट केसांचा, नीटनेटका पेहराव करणारा होता आणि कुणा सामान्य दरोडेखोराला न शोभणारी अशी त्याची मुद्रा बुद्धिमान दिसत होती. त्याच्याजवळ एकच शस्त्र होते आणि ते म्हणजे एक सामान्य दोरी त्याच्या हातात होती. त्या दोरीने झुंजारच्या गळ्याभोवती फास घालण्याचा किंवा फास फास घालण्याचा बहाणा करण्याचा त्याचा विचार असावा, कारण ते आतापर्यंत केलेल्या इतर नाटकी हल्ल्यांशी जुळणारे होते. नंतर बाहेरच्या खोलीतील जिन्याजवळचे बंद दार उघडले गेले. या खेपेला शांतता राखण्याचा प्रयत्न झाला नव्हता. उलट ते दार जोराने उघडल्यामुळे एका बाजूच्या भिंतीवर आपटले होते व नंतर मोठ्याने पावले वाजली होती. त्या खोलीतील दिवा लावण्यात आला होता. त्यापूर्वी झुंजारने आतल्या खोलीच्या भिंतीजवळ दबा धरला होता. जे काही घडले ते सोडल्यास कोणत्याही गोष्टीला तोंड देण्याची त्याची तयारी होती. एक अतिशय सुंदर तरुणी जिन्याजवळच्या दारातून बाहेर आली होती. तिच्या हातातील ट्रेवर चहाची किटली, तीन प्याले, दुधाचे भांडे व साखरेची वाटी होती. तिचा वेश साधारण साधा पण आकर्षक होता. बाहेर येताच तिने जमिनीवर पडलेल्या आणि नुकतेच विव्हळण्यास सुरुवात करणाऱ्या तरुणाकडे पाहिले. नंतर टेबलावरील माशी मारताना नवऱ्याचा नेम चुकल्यानंतर बायकोने चेष्टा करावी तशा आवाजात ती म्हणाली, अरे केशव, तुला त्यांना गाठता आले नाहीच. प्रकरण एक येथे समाप्त. मृत्यूचा डाव, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.